काढा बनवायची पद्धत. पहिल्यांदा 2 कप पाणी घेणे. हे 7 दिवसाचं औषध आहे. त्याच्या आपल्याला पहिल्यांदा 14 पुड्या बनवून घ्यायच्यात. अशा पुड्या बनवायच्यात. त्यातली एक पुडी घ्यायची. त्यात पुडी टाकायची आणि मग काढा उकळायला ठेवायचा. आपला 2 कपाचा 1 कप काढा उरवून झालेला आहे. तो गाळून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये प्रक्षेप दिलेले 3 चिमूट टाकायचे. हा झाला आपला काढा तयार.